नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Thakare, Gayatri micro elements and chemical या कंपनीचा प्रतिनिधी बोलतो आहे. आपण इथं गायत्री कंपनीचं गायत्री परफेक्ट प्लस म्हणून हे औषध दिलेलं आहे कॉटनसाठी. तर कसा रिझल्ट आला, काय फरक जाणवला ते आपण शेतकऱ्याशी चर्चा करू. दादा नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. साहेबराव नारायण पाटील, गाव पांढरुत, भडगाव, जिल्हा जळगाव.
गाव, तालुका, जिल्हा जळगाव. तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर बेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
बरं, तुम्ही गायत्री परफेक्ट औषध जेव्हा घेतलं, अगोदर तुम्ही वापरलं होतं का नाही वापरलं आहे?
नाही वापरला नाही, पहिला स्प्रे वापर.
आता तुम्ही पहिला स्प्रे टाकला, बरोबर. तर तुमच्या पहिल्या स्प्रेमध्ये काय फरक जाणवला?
आम्हाला यावर्षी बोंडांची संख्या जास्त मिळाली गायत्री परफेक्ट मारल्यामुळे आणि माल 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 भरपूर तयार झाला आणि झाडाची वाढ पण थांबली
बरोबर, तयार झाला, बरोबर. आ आणि नंतर आपल्याला फुल म्हणजे पातीगड ह्याच्यामध्ये काय फरक
आणि साखळी पद्धत माल लागला आणि पातीगड
म्हणजे झाडाची जी
जाणवला?
नाही झाली.
उभी वाढ असेल ती थोडी थांबलेली आहे आणि उभी वाढ थांबल्यामुळे त्याच्या ज्या फळफांद्यांची संख्या वाढली, फळफांद्यांची संख्याही वाढलेली आहे.
हां हां वाढलेली आहे,
परत जी मालाची जी साईज असते, बोंडाची जी साईज आहे ती साईज पण मोठी झालेली आहे.
माल लवकर तयार झाला. ती मो बोंडाची साईज मोठी आहे. हम्म,
परत तुमचे जे हे पातीची गड होते, नैसर्गिक जे गड होते किंवा जे पातीची गड होते प्रत्येक मोसमामध्ये, तर यावेळेस ही पातीगड तुमची झालेली नाही आहे.
हम्म. झालेलं नाही, होत होती.
दरवर्षी तुमची पातीगड होत होती, पण गायत्री परफेक्ट मारल्यामुळे पातीगड झालेली नाही आहे.
माल तयार झाला लवकर,
आजही तुमची एकही पाती झाडाची गडलेली नाही आहे.
गळलेलं नाही.
तुम्ही इकडे दाखवा साहेब, हे बघा, हे पण झाड दाखवा आणि इकडे पण दाखवा, परत तिकडे पण दाखवा. म्हणजे पूर्ण फळ पूर्ण सेटिंग झालेली आहे.
हम्म, हम्म.
आणि आपला हा पहिला स्प्रे आहे, पण गायत्री परफेक्ट प्लस हे दोन वेळा दोन वेळा वापरायचे तुम्हाला.
हो हो हो
आता तुम्ही वीस मिलीचा डोस घेतलेला आहे याला, बरोबर?
हो वीस पंचवीस
आता तुम्हाला पंचवीस मिलीचा डोस घ्यायचा आहे याला. आता हा आता पंधरा दिवसात तुमचा हा पूर्ण माल तयार झालेला आहे.
मारून पंधरा दिवस झाले त्याला. हो, रिझल्ट भरपूर भेट
जर पंधरा दिवसात आधी जर तुम्ही ह्या जर मारलं नसतं तर याची पातीगड एकशे एक टक्के झाली असती, पण आज परफेक्ट प्लस मारल्यामुळे इथे पातीगड झालेली नाही आहे.
झाले झाले असते.
बोंडांची संख्या पण भरपूर प्रमाणात सेटिंग झालेली आहे.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे ही उभी वाढ जी असते हे थांबते. जर झाडाची का कॉटनची जर जास्त उभी वाढ जर झाली तर आपल्याला पाहिजे तशी सेटिंग होत नाही, साईज पण बनत नाही.
होत नाही.
म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना आपण सांगू इच्छितो की प्रत्येकाने जर गायत्री परफेक्टचे दोन स्प्रे जर घेतले तर आपल्याला शंभर टक्के हमीचं उत्पादन मिळतं.
हो, उत्पन्नात भरपूर वाढ होईल.
याच्यावरून हे सिद्ध होत आहे.
आणि पंधरा दिवस झाले मारायला, पण
पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवसामध्ये आपल्याला इथं चांगल्या पद्धतीने माल तयार झालेला आहे.
काहीच मवा तुरतुडा वगैरे
चांगलाच तयार झाला माल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे गायत्री परफेक्ट मारल्यामुळे काय झालं माहिती का, इथे ग्रीनरी खूप वाढली.
काहीच नाही.
क्लोरोफिलचं जे प्रमाण आहे पानामध्ये हे एकदम भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे याचं सकिंग पेस्ट वगैरे जे रसशोषक जे किडे असतात याचं रसशोषणसुद्धा करत नाहीत, त्याच्यासुद्धा त्याला अडथळा निर्माण होतो. आणि पानांचे ग्रीनरी वाढल्यामुळे मालाची साईज पण वाढते, उत्पादन पण वजनदार उत्पादन येतं. कॉटनसुद्धा आणि सरकीतमध्ये तेलाचं जे प्रमाण असतं ते जास्तीत जास्त प्रमाण उतरतं आणि त्याच्यामुळे त्याचं कॉटनचं वजन जास्त भरतं.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं की या मागच्या वर्षीपेक्षा तुम्ही जे जे उत्पादन घेतात, बरोबर आहे का नाही, की या वर्षी तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हम्म, हम्म.
कमीत कमी गायत्री परफेक्ट मुळे किती क्विंटल तुमचं उत्पादन एकरी वाढू शकतं असं तुम्हाला वाटतं?
आमचं यावर्षी उत्पन्न शंभर टक्के वाढेल गायत्री परफेक्ट मारल्यामुळे. मी शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो सांगू इच्छितो की एक एक स्प्रे मारावा प्रत्येकाने, भरपूर रिझल्ट आहे.
आणि आमचा एक अनुभव आहे दादा, जिथे गायत्री परफेक्ट मारलेले आहे तिथे कमीत कमी दोन ते तीन क्विंटल एक हमीचं उत्पादन वाढतं. आम्ही गॅरंटी देतो लागलं तर.
बरोबर
जिथे गायत्री परफेक्ट मारलेलं आहे त्यांचं दोन ते तीन क्विंटल एकरी उत्पादन वाढतं म्हणजे वाढतं.
बरोबर.
माझ्या हिशोबाने पाच क्विंटलच्या पुढं कपाशी जायला पाहिजे.
पाच क्विंटल एकरी का बरं हो?
नाही नाही वाढेल वाढेल.
जास्ती
वाढेल बुवा असं म्हणणं आहे त्यांचं.
आम्ही कमीत कमी सांगतो ना.
दोन तीन क्विंटलचं वाढ.
यायलाच पाहिजे तर आपला फायदा तो.
आम्ही दोन तर ऐकून घ्या, हे बघा क्लायमेट आहे शेवटी, बरोबर आहे का नाही? आता आम्ही दोन ते तीन आम्ही आम आमच्या मार्फत सांगतो, पण तुम तुम्हाला एवढं स्वतःला एकदम असं कॉन्फिडन्स आलेला आहे की पाच क्विंटल मग उत्पादन इथं वाढेल बस म्हणून.
हो हो.
बरोबर आहे. कारण की दरवर्षापेक्षा ना या टायमाला फुलफांदी जी ती एकदम परफेक्ट आहे.
बोंडांची संख्या जास्त आहे.
आणि दरवर्षी काय होत होतं, माल लागत होता आणि गळून जात होता.
माल गळून गळून जात होता,
गळत होता, बरोबर.
या टायमाला ना ते मारलेलं आहे,
त्यामुळे अंतर लांब लांब राहायचं बोंडांचं, इतकं अंतर राहायचं गल्ल्यामुळे.
हां, बोंडाची बोंडाचे जे अंतर आहे ना, दोन बोंडातील अंतर कमी होऊन जातं, बोंड साईज वाढून जाते आणि गळ पण थांबून जाते त्याची.
हम्म, हम्म.
आणि कॉ कॉटन आपल्याला एक तुम्हाला खरं सांगू का, कॉटनचं जे उत्पादन आपल्याला जर जास्त पाहिजे असेल तर ते कॉटन आपल्याला जास्तीत जास्त एवढीच पाहिजे.
गड तर
आता तुम्ही उभे आहेत, मी पण उभं आहे, इथं आपल्याला ही छातीपर्यंत कॉटन दिसते म्हणून एवढी सेटिंग दिसते. ही जर अशी झाली असती ना तिचे उत्पादन लगेच कमी झालं असतं.
हम्म, हम्म. उत्पादन कमी झालं असतं.
कमी झालं असतं. बरोबर आहे.
म्हणून कॉटनची हाईट आपण आपल्या कॉटनच्या क्षेत्रामध्ये फिरल्यानंतर आपली मान दिसली पाहिजे, तर त्या क्षेत्राचं उत्पादन इथं वाढतं.
मान दिसली पाहिजे. बरोबर.
बरोबर. चल,
चला नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.